स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा जो आहे तो माझा स्टॉल आहे. मी स्टॉल पण लावत असते. म्हणजे आम्हाला बचत गटाच्या मार्फत आम्हाला जागा दिल्या जातात, आम्ही तिथे स्टॉल लावतो. तर Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला आमच्या चेंबूर एम वॉर्ड या ठिकाणी झालेले रांगोळी स्पर्धा जे महिलांसाठी होते ते मी दाखवणार आहे. असे भरपूर प्रोग्राम आहे जे बचत गट महिलांसाठी मार्फत होत असतात. आणि तर तिथे असाच एक स्वतंत्र दिना अगोदरच एक कार्यक्रम आयोजित केला होता, जिथे सर मॅडम सर्वे गाणे वगैरे म्हणत होते, गाण्याचा प्रोग्राम होता. आणि ह्या मॅडम आहेत, कविता मॅडम आहेत, जे मी शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा, तिथे तुम्हाला कळेल ह्या मॅडम काय बोलत आहे. आणि अशाच रांगोळ्या तिकडं भरपूर रांगोळ्या काढलेल्या होत्या महिलांनी. आपल्या वेळातनं वेळ काढून महिलांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्यांनी आपली देशभक्ती रांगोळीमार्फत त्यांनी दर्शवलेली आहे. तर आपण पाहू शकताय अशा छान छान रांगोळ्या तिकडं काढलेल्या होत्या. मन तर माझं बी होतं की मी पण भाग घेऊ, पण मला इतकी रांगोळी एवढी चांगली रांगोळी जमत नाही, तर मी भाग घेतला नव्हता. मी फक्त तिकडं जाऊन हे व्हिडिओ काढलेले आहे. आणि मी हे दाखवण्याचा प्रयत्न करते की बचत गटातील महिलांसाठी भरपूर अशा योजना आहे ज्या आपल्याला माहीत नसतात. तर त्या मॅडमला आपण भेटलो तर त्या मॅडम आपल्याला सगळं सांगतात आणि व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि तिकडचे सर मॅडम सगळे चांगले कार्यरत आहे तिथे. आणि महिलांसाठी भरपूर कोर्स वगैरे असतात. तर मीही त्या कोर्स केलेला आहे, शिवण क्लासचा, कुकिंगचा कोर्स केलेला आहे. आणि या प्रोग्रामच्या दिवशी फोटो वगैरे काढलेले आहेत. आणि हे तुम्हाला दिसते, हे या स्टॉलवर मी हे ठेवलेलं होतं, पोहे वगैरे, इडली जे आपल्याला जमन ते, हे चिकनचं कालवण आहे, भाकऱ्या होत्या, भरपूर असं काय काय म्हणजे जे आपल्याला जमतं खाद्यपदार्थामध्ये ते आम्ही स्टॉलवर ठेवतो. आणि मी शिलाई काम करत असल्यामुळं मी भरपूर थैल्या वगैरे शिवल्या होत्या, त्या थैल्यासुद्धा ठेवल्या होत्या. ना हे आमच्या महिला बचत गटातील बोर्ड आहे, तर पाहू शकताय आपण. आणि हां, तुम्हाला त्याच स्वतंत्र दिनाच्याच निमित्ताने मी तुम्हाला अजून एक माहिती देणार आहे, जी ENTचं मोठं हॉस्पिटल आहे विटीला. तुमच्या कानाला जर खूप मोठी दुखापत झाली असेल तर तिकडे जा, ते म्युन्सिपाल्टी आहे, तिकडे ऑपरेशन वगैरे केलं जातं आणि खूप छान इलाज होतो. तिकडे विटी स्टेशनला आलं की तुम्ही कुणालाही विचारू शकता, तिथं कोणीही तुम्हाला सांगेल. तर विटी स्टेशनला जसं तुम्हाला माहिती विक्टोरिया नाव होतं आणि ते विक्टोरिया नाव काढून तिकडे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं नाव दिलेलं आहे. आणि तिकडे इंग्रजांनी ना विटीला भरपूर त्यांनी इमारती बनवलेल्या अजूनही तिथं साबूत आहे. फक्त तिकडं थोडंसं काम केलं जातं, कारण की ते टिकून राहण्यासाठी त्यांची जे कला आहे ते.
जय महाराष्ट्र, जय भारत.